हे चॅम्पियन्स, तर मी तुम्हाला सांगतोय ना की आपल्याकडे पैसे नाही आहेत म्हणून आपण सेव्ह करू शकत नाही असं नाही आहे. पण असे तीन रिझन आहेत की का आपल्याला खूप कठीण पडतंय सेव्ह करण्यासाठी. नंबर 1, ते इम्पल्स बाईंग आहे. इम्पल्स बाईंग म्हणजे काय, न विचार करता आपण बाईंग करतो की तो एक आहे, कारण की त्याच्यामुळे हा एक पहिला नंबर रिझन आहे. सेकंड, आपल्याकडे आपण फेलिंग टू सेट गोल, आपण जो सेव्हिंगचा गोल आहे ना हा आपण कधी सेटच नाही करत आहे, ठीक आहे. आणि तिसरा आपला बोलतात ना की कधीच आपण आहे ना आपल्या सेव्हिंग करण्याला कधीच प्रायोरिटी देत नाही, म्हणजे प्राधान्य देत नाहीये. तर गाईज, मी तुम्हाला खरं सांगतोय ना की पैसा नाही आहे म्हणून आपण सेव्ह करत नाहीये, पण हे तीन कारणीभूत आहेत की आपण आपल्याकडे का पैसा जमत नाही. गाईज, मला एवढं लक्षात ठेवा की saving is the foundation of everything. Saving हा फाउंडेशन आहे. जर तुम्ही सेव्हिंग नाही करू शकत तर तुमचं काहीच होऊ नाही शकत, कारण की सेव्हिंग तुम्हाला दाखवून देतो की तुम्ही काय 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 करू शकता. तर thank you very much, have a great day.